शुक्रवार आहे आणि रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे देव मस्तपैकी उजळून घेतलेत सगळे आणि पूजा करून घेतली आहे देवाची. आणि आज उजळण्याचं कारण असं आहे की उद्या मला पुन्हा एका लग्नाला जायचं आहे, माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे उद्या. आणि त्यानंतर रविवारी माझी बैठक असते, त्यामुळे मग म्हटलं आज देव उजळून घेते. मस्तपैकी देव उजळले आणि पूजा करून घेतली त्यांची. आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. देवसाठी शेंगदाणा भाजायला टाकलेला आहे खिचडी करण्यासाठी, म्हणजे जे 2 दिवसांनी आहे, पण मला उद्या वेळ नाही, त्यामुळे मग आजच म्हटलं शेंगदाणा भाजून ठेवते. हा खिचडीसाठी भाजलेला आहे आणि इकडे तो लाडूसाठी, जे लाडू करणार आहे. आणि अजून आहे थोडासा, हा पहिला भाजलेला. हे शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, माझ्या लेकीला खूप आवडतात, मग तिच्यासाठी पाठवून द्यायचे आहेत म्हणून मग जास्तीचे बनवणार आहे जरा. आणि इथे भात ठेवलेला आहे, बाकी सगळं झालेलं आहे. बाहेर पाऊस किती पडतोय बघा, पण इथे घामाच्या धारा चालूच आहेत घरामध्ये, त्यामुळे मी केस कायम वरच बांधून ठेवते, जास्त खाली वगैरे सोडत नाही. आता शेंगदाणे भाजून झाले की कांदा भाजून घेणार आहे, कारण की मला चटणी मिसळायची आहे, जी काळं तिखट असतं ना आमचं, ते मिसळायचं आहे मला, त्यासाठी कांदा आता चिरून भाजायचा आहे. तोपर्यंत म्हटलं शेंगदाणे भाजून घेते, म्हणजे तोपर्यंत गार होतील. त्यानंतर मग त्याचं कूट पण करून ठेवेन आणि थोडे लाडू करेन, तुम्हाला दाखवेन मी लाडू करताना. तोपर्यंत हे भाजून घेते, ते चिरून घेते, म्हणजे मग चटणी मिसळायला. कांदा चिरून मस्तपैकी भाजायचा खमंग असा लाल होईपर्यंत आणि त्याची चटणी मिसळायची, ते पण मी दाखवेन तुम्हाला पुढे. तर मी चिरून घेतो तो कांदा. कांदा भाजत टाकलाय मी, तेल वगैरे काय आधी टाकलेलं नाही आहे, आधी असंच त्याला कोरडं भाजून घेणार आहे, कारण की त्याचं जे पाणी आहे ना ते जरा म्हटलं सुकू दे, आणि त्यानंतर मग तेल टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं भाजताना, म्हणजे कांदा पटकन भाजला पण जातो आणि करपत पण नाही. तर कांदा भाजून घेते मी आणि हा बारीक गॅसवर ठेवते. तोपर्यंत इथे एक साईडला शेंगदाण्याची कुटाची तयारी करून घेते. ह्याची सालं काढून घेते. ह्याची सालं हाताने काढत बसलो ना तर बराच वेळ जातो, त्यामुळे एक मस्तपैकी आयडिया आहे. आणि शेंगदाणे आहेत ना पिशवीत ओतायचे, या असे ओतले की आपटून घेते. मस्तपैकी आपटले ना शेंगदाणे की सालं पटापट सुटतात, जास्त वेळ पण लागत नाही. फक्त पिशवी व्यवस्थित घ्यायची, जर फाटलेली असेल तर सगळे शेंगदाणे बाहेर येतील, त्यामुळे किती छान सालं निघालीत बघा.
मस्तपैकी सालं निघाली सगळी. आता हे पाकडून घेते आणि दुसरे शेंगदाणे ते पण असे आपटून ते पण पाकडून घेणार आहे. हे लाडवासाठी केलेले आहेत. पाकडून याची सालं बिलं काढून झालेली आहेत मस्तपैकी. आता हे दुसरे शेंगदाणे ते पिशवीत टाकून मस्तपैकी आपटून ते पण पाकडून घेते. पण मस्तपैकी सालं निघाले. ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ असतील ना ते तुम्हाला बघता येतील. आता मी शेंगदाणे पाकडून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते लगेचच. होत आला इथे, अजून थोडं भाजायचं आहे, थोडा म्हणजे अजून लालसर व्हायला पाहिजे. अजून एक 15-20 मिनटं जातील याला भाजायला. तो भाजून घेते आणि आता मी जेवून घेते. शेंगदाण्याचं कूट तर करून ठेवलं आहे, आता हा काढून घेतलेला आहे, डब्यात ठेवते. थोड्या वेळाने मग त्याची सालं वगैरे काढून पाकडून मस्तपैकी कूट करून ठेवेन त्याचं. सगळ्याचंच नाही करणार, थोडासा खायला ठेवणार आहे आणि लाडवाचा शेंगदाणा वेगळा ठेवलेला आहे. आणि हा कांदा चिरून झाला आहे तो आता इथे कढई ठेवते आणि या कढईत भाजायला टाकते तो कांदा. लाडू बनवून झाले तिथे शेंगदाण्याचे. सगळं अंदाजे घेतलं आहे आणि सगळं बनवलं आहे. आणि याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की बघितला असेल, तो बघितला नसेल तर बघा आणि ट्राय करा, खूप छान लागतात. ती आता काढून घेते या भांड्यामध्ये अंदाजे. आणि मग तो कांदा जो बारीक हे केला आहे ना, भाजून घेतला आहे, तो थंड पण झाला आहे. आता तो मिक्सरला फिरवते आणि त्याच्याबरोबर खोबरं पण फिरवायचं आहे, ते दाखवते मी नंतर. आधी ही चटणी काढून घेते या भांड्यामध्ये.
चटणी काढून घेतली याच्यामध्ये, एवढी पुरणार नाही, अजून लागेल त्यात थोडी, मग नंतर काढते. आणि इतका छान सुगंध येतो आहे ना, अशी नुसतीच खावीशी वाटते, खूप छान सुगंध येतो आहे. तर आता मी ते बारीक करून घेते कांदा खोबरं आणि मग तुम्हाला दाखवते मिसळताना. खोबरं आहे आता चिरून भाजून घेतलेले मस्तपैकी, आणि हा लसूण आहे सोललेला, हे दोन्ही मी आता बारीक करून घेते. आधी करून घेतलं आहे. आता हे कांदा बारीक करताना थोडं थोडं मिसळायचं याच्यामध्ये आणि पुन्हा बारीक करायचं. कढईत चटणी काढून घेतली आणि त्यात हे वाटण टाकून घेतलं, म्हणजे कांदा आणि खोबरं बारीक केलं आहे ते. आता तसंच सगळे मी करून घेते आणि मग एकदा जेव्हा मिसळेन तेव्हा दाखवते. बाकीची सगळी कामं आवरलीत, पण कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या आहेत आता, आणि त्यानंतर बॅग पण पॅक करायची आहे माझी, उद्या जायचं आहे त्यासाठी. आणि जेवलं तर भांडी घासायची, आता जेवून घ्यायचं थोड्या वेळाने, बाकीचं भरून घेते सगळं आणि आवरते. दिवसाभरात इतकी धावपळ झाली आहे काही विचारू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.